विषयाच्या ठोक्याला पूर्ण जगच्या माणसाला स्वतः स्वतःच्या लेकराला फक्त एकदा छाती शिकवतो बघा आणि विचार करा संतोष भाई भाई आहे स्वतःचा लेकरो आहे संतोष भाई आहे स्वतःचा आणि तुमचा लेकरो आहे छातीला एकदा कवतो बघा ते वेदना किती बेकार असतात काय तो मार होता आणि त्या गाडीला टेकल्याच्या नंतर संतोष भाई दोन्ही हात आहे आणि त्यांचे मान एका बाजूला पडलेले याचा अर्थ असा निघतो किती हातात झालेत मरणा पुढं आता आता त्यांना मरण समोर दिसायला लागलं तेवढ्यात एकानं त्यांच्या छातीवरती उडी मारावी रक्ताची गुळडी बाहेर पडावी याच्यापेक्षा दुसरं मरण तेवढं काय केलं होतं त्या लेकर त्या लेकराने एवढं काय केलं होतं मायबाप तुमच्या पुन्हा पुन्हा तुमच्या पायावर मी नाक घाचतो मी हे शब्द कधी काढत नाही पण ही वेळ कोणाच्याही घरावरती येऊ नये इथून पुढच्या काळात तरी तुमचा न्याय तुमच्या पायात येऊन पुढे बुद्धिजीवी लोकांच्या फक्त आपल्यातले भीती काढून टाका आणि समाजाच्या मदतीला सहकार्याला तुम्ही काय धावून येऊ चाला भयंकर मार लागताना काय बोलले असतील एका एका ठोक्याला पूर्ण जग त्या माणसाला आठवत असेल स्वतःच्या ले लेकराला फक्त एकदा छातीशी कवटळून बघा आणि विचार करा संतोषबाई स्वतःच लेकरू आहे संतोष भाई हे स्वतःच तुमचं लेकरू आहे छातीला एकदा कवटाळून बघा ते वेदना किती बेकार असतील काय तो महार होता आणि त्या गाडीला टेकल्याच्या नंतर संतोष भाईच्या दोन्ही हात जमिनीवरती आहे आणि त्यांचे मान याच्या बाजूला पडलेले याचा अर्थ असा निघतो की ते हातात झालेत मरणा पुढं आता आता नमोर समोर दिसायला लागलं तेवढ्यात एकानं त्यांच्या छातीवरती उडी मारावी रक्ताची गुळली बाहेर मरावी याच्यापेक्षा दुसरं मरण एवढं काय केलं होतं त्याला ग्राहक असतो मी हे शब्द कधी काढत नाही पण ही वेळ कोणाच्याही घरावरती येऊ नये इथून पुढच्या काळात कडी स्वतःच्या लेकरात या राज्यातल्या समाजाच्या लेकरात बघा आणि धावून यायचं आम्ही तुमच्या पुढे चार पावलं राज जाऊ आणि जर आपण दोघही एकमेकाच्या मदतीला आलो तर आपल्या लेकराचं कोणी केसही वाकडा करू शकणार नाही लक्षात असू द्या हा समाज आता एक झालेला आहे आणि सगळ्याचा बाप सुद्धा आहे फक्त आता तुम्हाला मला दोघांना एकमेकाची शक्ती आणि तशी जाणीव करून घेणं लय गरजेचं आहे आज एका गोष्टीच आजच भयाच्या प्रकरणात जे व्हायला पाहिजे होतं ते झालं ना पण जोपर्यंत तुम्ही आणि आम्ही एक तोपर्यंत हे फाशीवरच तुम्हाला लटकले दिसते <प्राँगा> मी कधीच्या मॅटोमध्ये माझं सरकणार ना आणि कोणाच्याच सरकणार ना मी जे जे मॅटर हातात घेतो ते कडेला नेतो मी कधी बोलत बी नाही मधल्या काळात मी ते बोलायचे बंदही केले होते पण जस जसं जसं चेहरेला त्रास होईल तसं तसं पुन्हा पुन्हा सांगत राहतो समाजाला तुम्हाला पुन्हा पुन्हा आठवण करून देत राहतो मी असेल नसल आता माझ्या समाजाची एकतूट फुटवून द्यायची नाही हे तुमच्या खांद्यावर जबाबदारी माझा समाज कधी उदास नाही वाटला पाहिजे माझ्या समाजाला कधी वाटलं नाही पाहिजे आमचा पाठेराखा कोणी नाही पुढच्या काळात तुम्हाला सुद्धा पाठेराखा बनायचा या समाजाच्या पाठीशी तो मलाही उभारायचं मी ह्या फळ्या आता जोडायला सुरुवात केली मराठा सेवकाच्या फळ्या सुरू झाल्या तुमच्यासाठीच तुमचा हक्काचा माणूस म्हणून तुमच्यासाठीच बसला आपल्याला बोलता येत नाही याची घालमेल त्याला माहीत असते बेगडेपणानं काम करणाऱ्यांना याची जाणीव नसते राजकीय स्वस्ार्थासाठी दुसऱ्याचे वेदनाची जाणीव नाही कळत पण ज्याची काही मनातले माणूस की जिवंत असते ना त्याला ज्याला आपले स्वतःचे लेकरं आणि दुसऱ्याचे लेकर सारखे वाटतात ना त्याला या वेदनेची जाणीव असते गाडीला टेकून बसवलेला संतोष भा फोटो हातात झालेला आहे माणूस किती याच ना करत असेल किती भयंकर टाईम असणार आहे का साधी सोपी गोष्ट नाही आहे समाजाव जागे वारे काय नको बाबा आम्हाला तुमच कुणाच्याही लेकरावरती ही वेळ येऊ शकते पैशावाला असू द्या नाही त्या गरीब असू द्या ही वेळ येऊ शकते बर का हो तुमच्या पायाच्या चरणी लोळण घेऊन सांगतो पुढच्या काळात तरी एकजूट नका फुटून देऊ त्या दिवशी त्या गाडीला संतोजी भायाला ठेवलं गेलं त्यावेळेचे हाल काय असते तुम्हाला शब्दात वरून करायसारखे नाही एक माणसानं दोन्ही आता जमिनीवर टेकलेले आणि गाडीच्या टायरला पाट टेकून मान खाली टाकून बसलेले त्यावेळेस जीव म्हणत असणार आहे मला सोड तुमच्यासाठी माझ्याजवळ जेवढे तेवढं शेवटचं संपूर्ण तुमच्यासाठी माझं फक्त बळ लागणार आहे तुमच्यासाठी माझ्याकडून जेवढं बळ लागणार आहे आणि जे माझ्याजवळ जवळ आहे ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे माझं बळ द्यायला मी कुठंच तुम्हाला कमी पडणार माझी पूर्ण शक्ती बुद्धिजीवी लोकांसाठी मी द्यायला तयार आहे तुमचे जेवढे प्रश्न असतील तेवढे सांगत जा मी ताकदीने ते सोडायचा प्रयत्न करत पण इथून पुढं तुम्ही सुप्त लाट जे म्हणतात ते राज्यभर तुम्ही पसरायला आता सुरुवात करा रणांगणात त्या मैदानात त्या रणांगणामध्ये तलवार घेऊन लढणाऱ्यापेक्षा त्या मैदानात पसरलेला आधी माहिती गोळा करून आणलेला तलवार घेऊन जाणाऱ्याला यशस्वी करून देतो तुम्ही ते बरा देवाला तुम्ही त्या मैदानात त्या लढाईच्या मैदानात त्या रणांगणा तुम्ही पसरून जा ज्या दिवशी तुम्ही पसरतात त्या दिवशी या समाजावरच्या दारिद्र्याचं सगळं कवच मोडून पडणार तलवार घेऊन जाणाराला किंमत नाही अगोदर हे की करून येणारा आहे हे बना तुम्ही समाजाचं कवच बना समाजाचे पोरं प्रगतीकड न्यायचे त्यांना ज्ञान द्यायचं काम कर आम्ही सुशिक्षित बेकार पोरं एक करोडो लाखो तेच शेतकरी आहेत आम्ही बाकीची भिस्त आम्ही सांभाळतो एक बाजू सगळ्यांना सांभाळता येत नाही एक बाजू तुम्ही सांभाळा एक बाजू आम्ही सांभाळतो